हो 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 प्रसाद पातारे, सिंधुदुर्ग.
नाही नाही, हाच आहे का? नाही नाही नाही, नगर परिषदला आहे.
साहेब, आपण मागच्या वेळेस मी आपल्याला मॅडम मॅडम मागच्या वेळेस मी इकडे एक तक्रार केली होती. कृपया करून जरा आवाज कमी. मागच्या वेळेस मी तक्रार केली होती, हेच साहेब होते. मला या साहेबांबद्दल काही आक्षेप नाही. त्यांच्या अधिकारामध्ये जे काय त्यांना करायचं होतं त्यांनी ते केलं. मागच्या वेळेस मला जे काय सांगितलं की अहवाल समितीकडे आम्ही अहवाल सादर केला आहे, पैसे जप्त करून आम्ही तिकडे पाठवले. त्या अहवालाचं काय झालं अजूनपर्यंत मला माहीत नाही, पण दुसऱ्याच दिवशी माझ्यावर केस झाली. माझ्यावर केस झाली ती सोडून द्या, तो कदाचित पोलीस प्रोसिजर असेल, पोलीस प्रोसिजरचा भाग असेल. ती अमाऊंट केलेली, जप्त केलेली जी अमाऊंट आहे ती कुठे आहे, त्याच्यावरती काय कारवाई आपण केली ते अजूनपर्यंत कोणाला कळलेलं नाही. काल रात्री तसाच एक प्रकार घडला. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी पकडलेली गाडी, मी फक्त आपण काय त्याच्यावरती कारवाई करताय एवढं फक्त मी त्यांना विचारलं. ते कुठलेही पंचनामे करत नव्हते, एफ आय आर कुठलाही अजूनपर्यंत एफ आय आर झालेला नाही. एफ आय आर कोणावर झाला? त्या दुसऱ्या गाडीवर ज्याची नंबर प्लेट नव्हती, ते मोटर ॲक्टमध्ये त्याला त्याला तो सेक्शन लागला. अजूनपर्यंत ज्या गाडीमध्ये पैसे पकडले गेले त्याच्यावरती एफ आय आर साधा झालेला नाही, त्याच्यावरती कसली कारवाई झालेली नाही. आता मी पोलीस स्टेशनला जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही निवडणूक आयोगाकडे हे सगळं हँडओव्हर केलं आहे. आता निवडणूक आयोग म्हणेल त्यांची प्रोसिजर त्यांनी करावी. आम्ही मॅडम ह्याच्यामध्ये काय विचार करावा किंवा आम्हाला ह्याच्यातून काय न्याय मिळणार आहे एवढं फक्त तुम्ही मला सांगा. कारण का ते नाहीतर काय होईल, मी इथून निघणार, तुम्ही माझ्यावर माझ्यावर शंभर केसेस टाका साहेब, मला फरक पडत नाही. पण काय होतंय साहेब, ही जी ढकलाढकली आहे ना, तुम्ही त्यांच्यावर ढकलताय, ते तुमच्यावर ढकलताय. ह्याच्यामध्ये आम्हाला निर्णय मिळणार आहे की नाही, एक निर्णयावर या की या तर ते समोरचे चांगले होते, आम्ही चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई करायला सांगितली, किंवा ते जर कुठेतरी गुन्हेगार आहेत तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. माझ्यावर, मी मी मॅडम लोकप्रतिनिधी आहे, माझ्यावर जर चोवीस तासामध्ये एफ आय आर होऊ शकते, मी जेव्हा चोरी पकडून दिली आहे, तर माझी विनंती आहे की आपण काय कारवाई केली एक तर काल रात्रीसाठी, अगोदरचा तो अहवाल तुम्ही अजूनपर्यंत मला सांगितलेला नाही, तुम्ही अहवाल समितीला दिला, ते पब्लिक डोमेन डॉक्युमेंट आहे की नाही? मग पब्लिक डॉक्युमेंट आहे तर मग पब्लिकला कधी कळणार आहेत ते?
सांगा ना साहेब मला.
नाही सर, यामध्ये त्यांनी पहिल्या केसमधलं सांगते, त्यांनी तो आम्हाला रिपोर्ट केलेला आहे आणि ते दहा लाखाच्या वर कॅश होते, ट्वेंटी लॅक्स त्यांनी पंचनाम्यामध्ये.
हम्म. हम्म.
ते दहा दहा लाखाच्या वर असल्यामुळे इन्कम टॅक्स ॲक्ट खाली आपण ते इन्कम टॅक्सला रेफर केलेले आहे केस.
हम्म.
तर ते झालेलं आहे. आता ही कालची घटना ते मला आज रिपोर्ट करतात, तर त्या बाबतीत मी बघते सर काय करायचं.
हम्म. नाही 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 मॅडम, काय होतं, तुम्ही नुसतं इन्कम टॅक्सला हा विषय डायव्हर्ट करून होणार नाही.
हम्म, हम्म,
तो काळा पैसा होता, तो दोन नंबरच्या कुठल्या व्यवसायातून येऊ शकला असता किंवा आला असेल, आपल्याला माहीत नाही.
हम्म, हम्म.
पण त्याच्यासाठी तुम्हाला चौकशीसाठी त्या माणसाला बोलवावं तर लागलं होतं. साहेब, तुम्ही त्याला बोलवायला तर पाहिजे होतं. तुम्ही त्या माणसाला बोलवलं नाही आणि तुम्ही माझ्यावर केस टाकली. ठीक आहे, चला, माझ्यावर केस टाकली, काय हरकत नाही. पण तुम्ही असं कसं डिसाईड केलं की तो इन्कम टॅक्स ऍक्टच असावा?
हे जसे भारत इलेक्शन कमिशनच्या निर्देश आहेत त्यानुसारच
नाही नाही मॅडम, बघा बघा, आता कोणाच्या घरात जर ब्लॅक पैसा मिळतो तर त्याच्यावर ते न कुठले कुठले सेक्शन लागतात, ते सगळे सेक्शन तुम्ही त्याच्यावर लावणार आहात का? मॅडम, मी आपल्याला जे मी बघितलंय माझ्या एक्सपिरियन्समध्ये, माझ्या अनुभवामध्ये, कॅश घरामध्ये पकडली गेली तर त्याच्यावरती कुठले कुठले नियम लागतात, मी पाहिजे तर वकिलांना तुम्हाला द्यायला सांगतो.
हम्म.
सेम केस वेगवेगळ्या भागामध्ये देशामध्ये घडलेल्या केसेस तुम्हाला मी सुप्रीम कोर्टापर्यंतचे रेफरन्स देतो. मग तुम्ही कसं ठरवलं की हे इन्कम टॅक्सच होतं म्हणून?
तसं भारत निवडणूक आयोगाचे जे निर्देश आहेत ना साहेब, त्यानुसार ही प्रोसिजर तसेच निर्देश आहेत,
अच्छा, मला एक सांगा, जर हां तर ते दाखवा मला कुठे लिहिलंय असं.
तसे आहे ॲफिडेविट.
ह्यांनी मला नाही नाही आहे मॅडम, मी तुमचा मी तुमच्या विषयाला कधी कट नाही करणार किंवा कट करत नाहीये.
हां.
मला ह्या साहेबांनी दाखवायला पाहिजे होतं. मी ह्या साहेबांच्या विश्वासावर साहेब मी त्या दिवशी निघून गेलो की चला तुम्ही बाकीची कारवाई कराल म्हणून. कारवाई तुम्ही मला काय चालली आहे ते पण तुम्ही सांगितलं नाही. अहवाल जो समितीकडे तुम्ही पाठवलाय, तुम्ही म्हणताय पब्लिक डॉक्युमेंट आहे, मग पब्लिककडे कुठे आहे? मीडियामध्ये यायला पाहिजे होता. काल रात्रीची घटना, ती दोन्ही माणसं फ्रीमध्ये फिरतायत. आता सांगा मला साहेब, पोलीस सांगतायत तुमची जबाबदारी आहे, तुम्ही सांगताय पोलिसांची जबाबदारी आहे, आम्ही काय समजायचं याच्यामध्ये?
साहेब, कालची कार्यवाही ही पोलीस गस्तीवरती किंवा नाकाबंदीवरती असताना केलेली आहे.
हम्म.
त्या कार्यवाहीमध्ये जे गस्तीवरती किंवा नाकाबंदीवरती जे पोलीस अधिकारी होते त्यांनी एफ एस टी जी आपली टीम आहे त्यातल्या पोलीस कर्मचाऱ्याला फोन करून ही कल सूचना दिली की असं असं रक्कम आपल्याला सापडलेली आहे.
हम्म.
मग त्यानंतर त्यांनी आपले एफ एस टी टीममध्ये जे पोलीस कर्मचारी होते ते पोलीस कर्मचारी त्या सदर ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणानंतर तिथे त्यांनी पोलिसांनीच ती सर्व कार्यवाही केलेली आहे सर. काल जो पोलिसांचा पंच
हो, मग तुम्ही सांगताय पोलिसांवर जबाबदारी आहे का ही?
सर
तेवढं मला स्पष्ट सांगा, ही पोलिसांवर जबाबदारी आहे का?
हो सर, त्यांनी रक्कम जप्त करून घेतली केली.
मग काल काल पंचनामा तुमच्या अधिकाऱ्यांनी का केले?
सर पोलिसांनीच पंचनामा करण्याचे निर्देश आहेत सर.
नाही, काल तुमच्या अधिकाऱ्यांनी केले. जे इलेक्शन कमिशनचा बॅच लावून आले होते दोन अधिकारी, त्याच्यामध्ये एकाचं नाव वराडकर, आडनाव वराडकर,
सर ते yes sir yes sir sir ते ह्या जी पंच आहेत सर यांच्या समक्ष करायची कार्यवाही आहे ती सर. पण पंचनामा करणारे हे पोलीस ऑफिसरच असतात त्या एफ एस टी टीममध्ये.
हा, मग त्यांच्यामध्ये खाली सही कोणाची आहे पंचनाम्याखाली?
पंचांचीही सही आहे, पथक प्रमुख आणि यांचीही सही आहे, हे पोलीसची पण सही आहे सर.
पण सही आहे, पण म्हणताय तुम्ही, नुसती त्यांची नाहीये.
नाही हां म्हणजे पोलिसांची सही सर, पोलिसांची सही आहे.
बघा, नुसती त्यांची आहे का?
हां पण त्यांच्या स सर नाही सर, त्यांच्या सर
पण म्हणताय ना तुम्ही. मग आता मला सांगा त्याच्यावरती काय आम्ही समजायचं? तुमच्याकडे मॅटर आहे की पोलिसांकडे? तुम्ही मला स्पष्ट सांगून टाका, माझ्याकडे मॅटर नाही, पोलिसांकडे. मी पोलिसांकडे जातो.
सर हा पोलिसांच्याकडचाच मॅटर आहे सर.
मग तुम्ही काल अधिकारी का पाठवले
Sir F S T sir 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 हां सर हां सर.
त्या नॉर्म्समध्ये? बरोबर, त्या कंडिशनमध्ये, बरोबर आहे. आता म्हणजे तुमच्याकडे एकही अधिकार नाही की तुम्ही ह्याच्यावर ऍक्शन घ्याल.
नाही सर, मी आता ही जी रक्कम कळवलेली आहे मला पोलिसांचा जो रिपोर्ट आलेला आहे त्यानुसार मी जिल्हा संनियंत्रण समितीला माझ्याकडून अहवाल पाठवणार की या कार्यवाही दरम्यान अशी अशी घटना घडली.
म्हणजे तो अहवाल परत रद्दी होणार.
सर मी माझा अहवाल पाठवणार सर.
तुमचा अहवाल जो आहे साहेब, तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, मी पण पब्लिक सर्वंट आहे.
सर
तुम्ही हे पब्लिक डॉक्युमेंट, पब्लिक डोमेनचे डॉक्युमेंट तुम्ही बाहेर दाखवत नाही आहात ना, मला दाखवताय ना, मला सांगताय की प्रोसिजर कुठपर्यंत आली आहे.
नाही सर, मी सर
उलट हे सगळी जी काय कारवाई चालली आहे ना ती उलटी चालली आहे. तुम्ही प्रेशरमध्ये आहात मला माहिती आहे. मला फक्त एवढंच सांगा, ह्यामध्ये आता तुमचं पुढचं पाऊल काय?
सर मी हा जिल्हा संनियंत्रण समितीला अहवाल पाठवणार सर.
ते तुम्ही मागचा पण पाठवला होता.
सर माझ्या अधिकारामध्ये जी अशी कार्यवाही होते.
अहो मग तुमच्या अधिकाराकडे नाही आहे ना, तुमच्या अधिकारामध्ये नाहीये.
हो सर, मी
तुम्ही आमच्या उमेदवारांचे फॉर्म दोन दोन अडीच अडीच तास इकडे थांबून ठेवले, मग तुमच्याकडे ते अधिकार होते का? तुमच्याकडे निवडणुकीचे अडीच अडीच फॉर्म व्हेरिफिकेशनचे अधिकार होते अडीच अडीच तासासाठी? आता तुम्ही म्हणताय की आता हे अधिकार माझ्याकडे नाही. साहेब असं नका करू, मला फक्त एक स्पष्ट सांगा, हे आम्ही किंवा तुम्ही ह्याच्यातलं पुढचं पाऊल काय उचलणार आहात? तुम्ही अहवाल समितीकडे देणार आहात, त्या अहवाल तुम्ही आम्हाला देणार आहात की नाही?
हो सर. सर मी अहवाल आपल्याला उपलब्ध करून देतो.
कधी देणार आहात मला सांगा. मागचा अहवाल कधी देणार आणि हा अहवाल कधी देणार?
मी आजच मी आजच उपलब्ध दोन्ही अहवाल आपल्याला करून देतो सर.
ठीक आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुम्ही पोलिसांना इन्स्ट्रक्शन काही दिली आहे का गस्त वाढवण्यासाठी?
सर मी आपल्याला त्या दिवशी आपण जशा सूचना केल्या होत्या त्या पद्धतीने आपण अहवाल म्हणजे गस्त ही तेव्हाही वाढवलेली होती सर. आपल्यालाही माहिती आहे की पूर्वी तीन पथक होते, नंतर आपण पाच पथक केलेले आहे.
अहो कसले तीन पथक पाच पथक साहेब, काल रात्री ही घटना घडल्यानंतर मी अशोक सावंत नावाचे एक भारतीय जनता पक्षाचे एक तिथे पदाधिकारी आहेत, त्यांच्या घराच्या बाहेर दहा गाड्या उभ्या होत्या, मी स्वतः गेलो.
त्यांनी खिडकीतून, माझं म्हणणं आहे, बॅग कुठेतरी फेकली आहे. मी पोलिसांना सांगितलं, साहेब नुसत्या गाड्या कुठे चेक करताय? ते ठीक आहे सर, ते, ते नंतर आले दहा मिनिटांनी, गाड्या चेक केल्या. मी म्हटलं साहेब रात्रीचं घर बाजूला आहे, गाड्यांमध्ये कोण पैसे ठेवेल का? म्हणजे ही चेकिंग चालू आहे. कुठेतरी आवाज येतो. अच्छा, रात्री किंवा पहाटे सगळं पिनड्रॉप सायलेन्स असतं, कुठेही वस्तू टाकली ना आवाज येतो. आम्ही सांगतोय साहेब कुठेतरी आवाज येतोय, काहीतरी कुठेतरी फेकलं गेलंय, कुठली तरी बॅग मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर खिडकीच्या बाहेर फेकली गेली. मी सकाळी पाच वाजता त्याच्या घराच्या बाहेर गेलो, नाहीतर तुम्हीच माझ्यावर ट्रेसपासिंगची केस लावली असती. मी घराच्या आतमध्ये नाही गेलो, मी पहिला अधिकाऱ्यांना बोलवलं, साहेब तीन पाच गाड्यांनी मॅडम काही होणार नाही, हे रांगेत उभे असताना पैसे वाटतील. सावंतवाडीमध्ये तसा प्रकार घडला, संजू पार्कच्या वॉर्डमध्ये रांगेत उभे असताना पैसे वाटताना पकडले गेले. मग कसली गस्त आहे मॅडम? निवडणूक अधिकारी म्हणून आम्ही तुमचा रिस्पेक्ट देतो, काय म्हणून आम्ही रिस्पेक्ट द्यायचा मला सांगा. तुम्ही पंच म्हणून जे पाठवता ते पंच, त्यांना काही अधिकार नाही, ते काय का मॅडम गंभीर गोष्ट आहे. मी बोललो काय केलं तुम्ही पंच आहात, म्हणजे पंच नाही की तुम्ही निवडणूक अधिकारी आहात. त्यांनी फक्त बाहेरून गाडीची शूटिंग केली, दोन दरवाजे उघडले, आतमधली शूटिंग केली, मला सांगितलं त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह नाही. मी गाडीला नंबर प्लेट नाही आहे, दहा नंतर म्हणजे दहा टेन पी एम नंतरही गाडी पकडली गेलेली आहे, जेव्हा तो सायलेंट झोन असतो, त्याच्यामध्ये कोणी प्रचारासाठी बाहेर पडायचं नसतं. विदाऊट नंबर प्लेट एक गाडी दहा दिवसापासून पाच दिवसापासून मालवणमध्ये फिरते, पण त्यांना ते आक्षेपार्ह वाटलं नाही. तो एका आरोपीला बाहेर पळवण्यासाठी आला होता, त्यांना ते आक्षेपार्ह वाटलं नाही. आम्ही न्यायाचा जो काही निवारा आहे तो कोणाकडे मागणार आहोत? तुमच्याकडेच. जर हे अधिकारी असेच आम्हाला उत्तरं देत बसली, मी तुम्हाला सांगतो मॅडम त्या अहवालामध्ये काय असेल, क्लीन चिट आहे ती. ह्या साहेबांनी जे अहवाल दिले असणार ना त्यांना क्लीन चिट दिली असणार. मी तुम्हाला न वाचता तुम्हाला सांगतो. मी बघा, मला कोर्टात जायची इच्छा नाही, पण मला आता जावं लागणार. जे जे घडलं ते मी कॅमेरा समोर किंवा कॅमेरामध्ये कैद करून ठेवलंय. जर मला तुम्ही न्याय देणार नसाल तर मला न्यायाधीशांकडे न्याय मागावा लागेल, पण मला तुम्हाला पार्टी करायला आवडणार नाही. मला खरोखरच तुम्हाला पार्टी करायला आवडणार नाही, कारण का तुम्ही प्रेशरमध्ये आहात, मला माहिती आहे तुम्ही प्रेशरमध्ये हे सगळं करताय, पण मला नाही इलाजाने हे सगळं करावं लागणार. तुमची उत्तरं सगळी टोळवाटोळीची उत्तरं आहेत, तुम्हाला कसा तरी आजचा दिवस काढायचा आहे. हे काय बरोबर आहे का? तुम्ही माझ्याबद्दल असं करू शकता म्हणजे सामान्य लोकांवर काय तुम्ही करत असाल हो साहेब? हा मॅडम सांगा मला, सामान्य लोक कसा, सामान्य माणूस कसा न्याय मागायला येणार इकडे?
तुम्ही अहवाल द्या नका देऊ साहेब, मला तुमचा अहवाल कळलेला आहे, तुमच्या बॉडी लँग्वेजवरून कळलेला आहे. त्या अहवालामध्ये तुम्ही शंभर टक्के क्लीन चिट देणार दोघांना आणि पोलीस पण तेच करणार. ते साधी मॅडम सकाळी पाच वाजले, मी दीड वाजता सव्वा एक वाजता तिकडे पोहोचलोय, ते साधी एफ आय आर घ्यायला तयार नव्हते. ह्यांचेच अधिकारी फिर्यादी म्हणून तिकडे फिर्याद नोंदवायला तयार नव्हते. पाच वाजेपर्यंत मग कुठल्या तरी एक तक्रार झाली, म्हणजे तक्रारीचा एक पेपर माझ्याकडे आणला की साहेब आम्ही हे ते दुसऱ्या गाडीवर, ज्या गाडीमध्ये पैसे मिळाले तो सुटला. म्हणजे पोलीस काय कारवाई करणार नाही, आम्हाला काय उत्तर मिळणार नाही, असाच कारभार चालू दे. मला फक्त दाखवायचं होतं की हे काय कारभार चालू आहे. मला न्याय मिळणार नाही साहेब तुमच्याकडून, मला माहिती आहे, पण मॅडम हे परत कधी जिल्ह्यामध्ये होऊ नये अशी अपेक्षा आहे. आज माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला इकडे झटावं लागतंय, आम्ही सत्तेचे भागीदार असून जर आम्हाला इकडे झटावं लागतंय तर विचार करा परिस्थिती बिचाऱ्या गरिबासाठी काय होते किंवा तो काय सोसणार आहे किंवा त्याच्यावर किती गंभीर परिस्थिती आहे. एवढीच फक्त तुम्हाला विनंती करतो. मला तुमची शंभर टक्के कारवाई साहेब माहिती आहे काय होणार आहे, सगळे सुटणार समोरचे आणि कदाचित माझ्यावर अजून एक केस कराल तुम्ही, एवढंच फक्त मी म्हणण्यासाठी आलो. बाकी आमची काही अपेक्षा नाही तुमच्याकडून. तुम्ही जर न्याय देणार असाल तर जे आरोप आम्ही केले त्या गंभीर आरोपांवर तुम्ही निर्णय घ्या आणि लवकरात लवकर द्या. आणि जी अहवालची कॉपी ती माझ्याकडे देऊ नका, या आमच्या मीडियाच्या सगळ्या सहकार्यांना द्या, एवढीच फक्त मी विनंती करतो. धन्यवाद.